नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे वर्षातली पहिली अंगारिका संकष्ट चतुर्थी. ज्या दिवशी मंगळवार असतो आणि त्या दिवशी चतुर्थी येते तिला अंगारिका संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. आणि ही चतुर्थी खूप महत्त्वाची आहे. ज्यांना नव्याने संकष्ट चतुर्थीची सुरुवात करायची आहे त्यांनी उद्यापासून सुरुवात करू शकता. म्हणजे चार, सात, अकरा आणि एकवीस संकट चतुर्थीचं व्रत करायचं आहे ते उद्यापासून सुरुवात करू शकतात. किंवा ज्यांना आयुष्यभर संकट चतुर्थीचं व्रत करायचं आहे, आतापर्यंत केलेलं नाही, त्यांनी सुद्धा अंगारिका चतुर्थीपासून सुरुवात करावी. त्यामुळे उद्या तुम्ही जर तुम्हाला व्रताला सुरुवात करायची असेल तर तसं तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की उद्या गणपती बाप्पाची पूजा कशी करायची आहे, त्यासोबतच मंत्र कुठला म्हणायचा आहे, गणपती बाप्पाचा जो बीज मंत्र आहे तर आवर्जून उद्या जप करावा. त्यासोबतच मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी मुलांना देखील काही स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत, ते कोणते आहेत. त्यानंतर पुत्रप्राप्तीसाठी देखील मंत्र आहे तो कोणता आहे, क्षेमकल्याणासाठी, संकट निवारण्यासाठी, त्यासोबतच कोणाची जर का व्यसनमुक्ती करायची असेल तर त्यासाठी कुठला मंत्र आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आपण जी नित्याची पूजा करतो त्यामध्ये तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी खूप ठिकाणी सकाळी गणपती बाप्पाची पूजा करतात, आमच्याकडे संध्याकाळच्या वेळी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना अभिषेक केला जातो पाण्याचा, दुधाचा, त्यासोबतच पंचामृताचा. त्यानंतर दुर्वाची जुडी अर्पण केली जाते आणि त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे. आवर्जून लाल फूल, जे जास्वंदाचं फूल असते ते अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचं ते फूल आहे. जास्वंदाचं फूल जर तुम्हाला नाही मिळालं तर मग तुम्ही गुलाबाचं फूल देखील घेऊ शकता. त्यानंतर आवर्जून गणपती बाप्पांसाठी एकवीस मोदक बनवायचे आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही ओम ग गणपते नमः या बीज मंत्राचा जप नक्की करा. मुलांना देखील सांगा ओम ग गणपते नमः अतिशय छोटा मंत्र आहे, मुला मुलं पटकन म्हणतात. मुलांकडून आवर्जून एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा अकरा वेळास मुलं जास्त म्हणू शकत नाही, किंवा पाच वेळेस तुम्ही मुलांकडून आवर्जून म्हणून घ्या. मुलांना उद्या अथर्वशीर्ष वाचायला लावा. जे मोठे मुलं असतील त्यांना आवर्जून तुम्ही अथर्वशीर्ष वाचायला लावा. गणपती संकटनाशक जे स्तोत्र आहे ते वाचायला लावा. आता कुणाला वाचायला नाही जमलं तर त्यांना कमीत कमी ऐकण्यासाठी तरी तुम्ही मोबाईलवरती लावून द्या की जी पोथी आहे संकट चतुर्थी महात्म्य, त्याचं तुम्ही आवर्जून वाचन करावं. आता खूप ठिकाणी हे संकट चतुर्थी महात्म्य वाचलं जाते किंवा खूप ठिकाणी वाचलं जात नाही, तर तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल किंवा जिथे पुस्तकं मिळत असतील देवाचे तिथे तुम्ही जाऊन दुकानामधून ते पुस्तक घेऊन या आणि तसं तुम्ही वाचन करू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गणपती बाप्पाची आरती करायची आहे, मोदक दाखवायचे आहे आणि चंद्राची पूजा करूनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. जो मंत्र आहे पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी ओम उमापुत्राय तर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र कसा म्हणायचा आहे?
दुर्वाची जुडी घ्यायची आहे आणि त्या दुर्वांनी गणपती बाप्पावरती पाणी शिंपडत शिंपडत तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणू शकता, एकशे एकवीस वेळेस, एकशे एकावन्न वेळेस किंवा मग हा मंत्र जास्तीत जास्त चारशे चौवेचाळीस वेळेस देखील तुम्ही म्हणू शकता. जर चारशे चौवे चौवेचाळीस वेळेस जर का तुमच्याकडून शक्य असेल तर तुम्ही आवर्जून म्हणा किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालते. तर हा जो मंत्र आहे हा मंत्र कसा म्हणायचा आहे, म्हणजे फक्त हा मंत्र म्हणायचा नाही, एक दुर्वा घ्यायची आहे किंवा तुम्ही पाच दुर्वा घेतला असा बांधला तरीसुद्धा चालते किंवा संपूर्ण दुर्वाची जुडी जी आहे एकवीस दुर्वांची ती घेतली तरीसुद्धा चालते. दुर्वा घ्यायच्या आहेत, त्या बांधायच्या आहेत आणि पाण्यामध्ये दुर्वा बुडवायची आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती टाकायची. ओम उमापुत्राय तर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. परत ती दुर्वा पाण्यामध्ये बुडवायची, परत गणपती बाप्पावरती शिंपडायची आणि ओम उमापुत्राय तर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही पुत्रप्राप्तीसाठी म्हणू शकता, संतान प्राप्तीसाठी म्हणू शकता. जुडी घ्यायची, ती पाण्यामध्ये बुडवायची, गणपती बाप्पावरती शिंपडायची आणि ओम उमापुत्राय तर्पयामी हा मंत्र म्हणायचा. परत दुर्वाची जुडी पाण्यामध्ये बुडवायची, परत गणपती बाप्पावरती शिंपडायची आणि ओम उमापुत्राय नमः असं तुम्ही एकशे आठ वेळेस, एकशे एकावन्न वेळेस, एकशे एकवीस वेळेस किंवा मग चारशे चौवेचाळीस वेळेस देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आता दुसरा जो मंत्र आहे तो मंत्र साधा सरळ तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालतो. म्हणजे गणपती बाप्पावरती पाणी शिंपडून म्हणायचं असं नाही, हा सरळ सरळ तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आहे क्षेम कल्याणासाठी. ओम क्षेमदायिनी सहित विघ्नराज तर्पयामी हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे क्षेम कल्याणासाठी. दुसरा जो मंत्र आहे संकट निवारणासाठी, तो ओम अभयसहित विघ्नहर्ताय तर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तिसरा जो मंत्र आहे व्यसनमुक्तीसाठी, समजा आता कुणाला व्यसन आहे त्याची व्यसनमुक्ती करून घ्यायची आहे किंवा त्याला स्वतःला इच्छा आहे की व्यसनमुक्ती करावी, तर व्यसनमुक्तीसाठी ओम ग गणपती तर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सुख समाधानासाठी, इच्छाप्राप्तीसाठी, घरामध्ये आयु आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहावं, घरामध्ये सुख समृद्धी राहावी, लक्ष्मी नांदावी यासाठी जो मंत्र आहे सुख समाधानासाठी, प्रगतीसाठी, इच्छापूर्तीसाठी एक मंत्र आहे, तो म्हणजे ओम ह्री क्ली ग्लो ग गणपतेय वरवरद वरवरद सर्व जन्मे वशमानाय स्वाहा. हा जो मंत्र आहे हा एकवीस दिवस एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. तुम्हाला समजलं असेल की हा जो मंत्र आहे हा इच्छापूर्ती होते, घरामध्ये सगळ्यांची प्रगती होते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी नांदते, लक्ष्मी नांदते. तर हा मंत्र तुम्ही सलग उद्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. एकशे एकवीस वेळेस रोज म्हणायचा आहे आणि एकवीस दिवस म्हणायचा आहे. हे जे मंत्र आहेत हे संपूर्ण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकते. त्याप्रमाणे मग तुम्ही तुम्हाला तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठली सेवा करायची आहे, कुठले मंत्र म्हणायचे आहे. परंतु आवर्जून उद्या संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा करावी, गणपती बाप्पांना प्रार्थना करावी, गणपती बाप्पांना मोदक अर्पण करावे, दुर्वा अर्पण करावे. त्यासोबतच गणपती बाप्पांचं जे आवडीचं फूल आहे ते म्हणजे जास्वंदाचं फूल आहे, ते आवर्जून अर्पण करा. कारण ही श्रावणातली अंगारिका संकट चतुर्थी आहे आणि या वर्षीचा पहिलाच अंगारक योग आहे. त्यामुळे तुमच्याकडून शक्य तेवढे तुम्ही गणपती बाप्पाची सेवा प्रार्थना नक्की करा, पूजा नक्की करा. मुलांची एकाग्रता होण्यासाठी, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला लावा. त्यासोबतच मुलांवरती काही संकट येऊ नये म्हणून गणपती संकटनाशक स्तोत्र तुम्ही म्हणा, मुलांना म्हणायला लावा. गणपती बाप्पाची सेवा आहे ती मुलं आवडीने करतात, कारण की मुलांचं सगळ्यात प्रथम जे आवडीचं दैवत असते तो म्हणजे गणपती बाप्पाच असतो. त्यामुळे तुम्ही मुलांकडून देखील या सेवा करू शकता. ज्यांना म्हणायला जमलं नाही त्यांना मोबाईलवरती लावून द्या आणि त्यांना ऐकायला लावा, किंवा जे मुलं मोठे आहेत त्यांना तुम्ही वाचन करायला लावा. मुलगा मोठा हा सातवीमध्ये आहे, तो अथर्वशीर्ष देखील वाचतो, गणपती संकटनाशक स्तोत्र देखील वाचतो. त्यामुळे जे मोठे मुलं आहेत ते वाचू शकतात, परंतु जे लहान आहे, समजा मुलगा जो छोटा मुलगा आहे त्याला एवढं वाचता येत नाही, तर मग त्याला बाजूला बसून जे आपण छोटे छोटे मंत्र जर का त्याला सांगितले तर तो मंत्र आपल्या पाठीमागे म्हणतो. वक्रतुंड, गजानन महाराजांचं अनंत कोटी ब्रह्मांड नायक हे सगळे मंत्र त्याला येतात. गायत्री मंत्र, मांगल्य शिवे देखील तुळजाभवानीचा मंत्र जो आहे तो, ते सगळे छोटे छोटे मंत्र आपण जर का त्यांना सांगितलं तर मग ते म्हणतात. त्यामुळे उद्या आवर्जून अंगारिका संकट चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पाची सेवा उपासना तुम्ही देखील करा आणि मुलांकडून देखील करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.